नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्ते. माझं नाव गणेश मनोहर शिंदे, मुक्काम पोस्ट देवराष्ट्र, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
आपला मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव एकशे पन्नास दोनशे पन्नास.
आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभे राहिलेलो आहोत तो प्लॉट कोणत्या कंपनीचा आहे?
अं, हा भोपळ्याचा प्लॉट व्ही एन आर कंपनीचा अकरा नंबर म्हणून व्हरायटी येते तो आहे.
अच्छा, व्ही एन आर या कंपनीची अकरा नंबरची व्हरायटी आहे, व्ही एन आर अकरा
अकरा नंबर अकरा बरोबर.
तो प्लॉट आहे, ते वाण तुम्ही निवडलेलं आहे.
हम्म बरोबर.
आता या प्लॉटला किती दिवस झालेले आहेत पूर्ण?
आजचा बासष्टावा दिवस आहे बा.
अच्छा, म्हणजे बियाणं लावून आजचा बासष्ट दिवस आहे. बासष्ट दिवसामध्ये आपण बघू शकता की बऱ्यापैकी सगळं सेटिंग झालेलं आहे प्लॉटमध्ये. आपण व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. फळाचं वजन आता किती गेलेलं आहे काय तुम्ही सांगू शकता व्हिडिओमध्ये?
आता एका तोडलेल्या फळाचं वजन तर अं, उचलून घेतल्यावर अंदाजे एक दहा किलो पर्यंत वाटतंय. सरासरी सात किलो पुढली व्हरायटी आहे, सात ते बारा किलो पर्यंत अंदाजे वजन आहे सगळ्या फळांचं.
अच्छा, सरासरी बासष्ट दिवसामध्ये सात किलो पासून ते पुढं सरासरी सात किलो या वजनाचे फळ आता प्लॉटमध्ये आहे. व आपण एक फळ दाखवणार आहे, ते फळ सुद्धा तुम्ही बघू शकता. फळ दाखवा.
हे साईज आहे.
तर ह्या बासष्ट दिवसामध्ये शेतकरी मित्रांनो हे बारा किलोचं, दहा ते बारा किलो वजनाचं फळ तयार झालेलं आहे. तर व्ही एन आर ची अकरा नंबर ही जी व्हरायटी आहे ती लवकरात लवकर येणारी व्हरायटी आहे. म्हणजे अन्य व्हरायट्या नव्वद दिवस शंभर दिवस घेतात, तसं व्ही एन आर ची अकरा नंबर ही व्हरायटी तुम्हाला पासष्ट ते सत्तर दिवसामध्ये सहा किलो पासून ते चौदा किलो पर्यंतचे फळं देऊ शकते. व आपण त्याचा आकार, कलर हा बघू शकतो. नमस्कार. आता आपण ह्या शेतकऱ्यांच्याकडून ह्या वाणाबद्दल जाणून घेतलं, तर या वाणाबद्दल ते इतर शेतकऱ्यांना काय सांगतील ह्या जाणून घेऊ.
व्ही एन आरचे सगळ्याच व्हरायटी चांगल्या आहेत. आम्ही भोपळा व्ही एन आरचा अकरा ही लावायचं फायनल केल्यानंतर पंधरा एप्रिल रोजी लागण केली आणि आज सतरा जून आहे. बासष्ट दिवसात ही साईज झालेली आहे बघा. आणि ब- पाऊस खराब वातावरण असताना सुद्धा सेटिंग चांगलं झालेलं आहे. ही व्हरायटी लावाय काय अडचण नाही.
अच्छा, धन्यवाद. इतर शेतकऱ्यांना काय सांगाल लावण्यासाठी?
नाही, इतर शेतकऱ्यांनी सुद्धा ही व्हरायटी व्ही एन आर वर पूर्ण विश्वास ठेवून लावाय काय अडचण नाही. व्ही एन आरचे सगळ्याच व्हरायटी चांगल्या आहेत आणि भोपळा सुद्धा चांगला आहे, काही अडचण नाही. सेटिंगला अडचण येत नाही. सेटिंग पिरियडमध्ये पाऊस असला तरी सेटिंग होऊन जाते, एवढी अडचण येत नाही.
धन्यवाद, आभार आहे.